मला वरचा वरचा नाही दिला, मोठ्या करायला लागला म्हणून मी खालचा शिकलो.
दाखवला होता. आता मात्र या ठिकाणी कुठेतरी आपण बॅकफूटवर झाले, झालेले दिसत आहे, कारण
आता वर्षभरात चौडा लगेच शिकलो. वरती धर, वरती धर.
बोनस प्लस दोन दोन बघा, याला म्हणतात जिद्दीचा खेळाडू.
सोपा होते गाण्या.
आता मात्र पुन्हा एकदा पाहतोय आपण या ठिकाणी दोन प्लस दोन चार गुणांची कमाई रायडर करतोय. लोनची नामुष्की आणि कुठेतरी या ठिकाणी आपण आणखीन बॅकफूटवर जाताना दिसतोय, कारण ही रेड फार महत्वाची होती. लोनची नामुष्की दुसऱ्या सत्रामध्ये जेव्हा एखाद्या संघावर येते तेव्हा सावरताना फार कठीण जातं. आणि आता गुणफलक बघतो आपण अकरा सतरा म्हणजे सहा गुणांचा फरक. आता मात्र आपल्याकडे वेळ फार कमी आहे. शिवसंघाला या ठिकाणी एक आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल आणि त्याचबरोबर हा आक्रमक पवित्रा घेत असताना या सामन्यामध्ये आपल्याला फास्टली कमबॅक करावं लागेल, कारण ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे, स्थिर व्हायला वेळ नाही आहे, कारण आपल्या हातून वाळूसारखा वेळ चाललेला आहे. ज्या पद्धतीने समुद्राला जेव्हा ओटी लागते तेव्हा वाळू अगदी झटदिशी खाली जाते, तसा वेळ चाललेला आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे. चला पुन्हा एकदा या ठिकाणी टाइम ऑफ नंतर सामन्याला सुरुवात होते. दरम्यान पुन्हा एकदा मी सांगतोय, ग्राउंड नंबर दोन वर पुढील होणारा सामना झुंजार युवक पोयनाड वर्सेस धावीर बेलकडे आणि ग्राउंड नंबर एक वर ओमकार वेशवी वर्सेस वीर बजरंग शहापूर. चला दरम्यान या ठिकाणी बोथ पॉइंट्स दिलेले आहेत, मात्र एक एक दोन्ही तितकंसं जमणार नाही आहे. आपल्याला रेड मध्ये सुपर रेड करावी लागेल, बोनस मिळवावे लागतील जर आपल्याला ह्या सामन्याला कलाटणी द्या द्यायची असेल. मात्र या ठिकाणी हा नऊ नंबर जर्सी परिधान केलेला एक बेस्ट रायडर म्हणता येईल. अनेक वेळेला तोय फेटाळली जाते. बारा एकोणीस, अजूनही सात गुणांचा फरक.
पॉइंट पोयनाड.
खरोखर एक चांगली स्पर्धा, भव्य दिव्य अशी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होताना दिसते.
बोरी पेण संघातील खेळाडू आणि त्यांचे सगळे पाठीराखे आपणास विनंती असणार आहे की आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी घरातील माणसं एक शांत झोपलेली आहेत, कृपया आपण याचा विचार करावा अशी आपणास विनंती आहे. चला चला आपणास मित्रांनो आपणास विनंती करतोय की कृपया आपला आवाज थोडा कमी करावा. बोरी पेण आपणास विनंती असणार आहे. पुन्हा एकदा रेडवर अठ्ठावीस नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू खोलवर चढाई करतोय. सात विरुद्ध एक अशी रेड आहे. बोनस सुद्धा मिळवण्याचा प्रयत्न करतोय, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न करतोय आणि सफल होतोय. त्याच्यामध्ये दिमाखात आपल्या सहकाऱ्यांसोबत जाऊन मिसळतोय. आता मात्र तेरा वीस, अजूनही भरपूर फरक आहे. सातत्याने रेडवर येतोय बघा. नऊ नंबर जर्सी परिधान केलेला हा श्री गणेश दिवलांग संघाचा हा खेळाडू. आतापर्यंत आपण पाहिलं तर बॅक टू बॅक तीन ते चार रेड त्यांनीच केल्यात. केवढा कॉन्फिडन्स कोचचा त्याच्यावर आहे आणि तो कॉन्फिडन्स नक्की सार्थ करतोय, कारण प्रत्येक रेडमध्ये एक दोन गुणांची कमाई करतोय. या ठिकाणी मात्र टच करतोय बघा. एकवीस चौदा विचार करायला पडला लागला पाहिजे. लाईटची व्यवस्था सुद्धा उत्तम. अनेक ठिकाणी आम्ही जातो मात्र एवढी लाईट्स फार कमी ठिकाणी पाहायला मिळते. भरपूर अशी लाईट्स, अक्षरशः दिवसच आहे असं वाटतंय. खरोखर छान असं आयोजन नियोजन, साऊंड सिस्टीम सुद्धा जबरदस्त भारी साऊंड सिस्टीम. पुन्हा एकदा रेडवर बघतोय आपण, सातत्याने रेडवर येतोय बघा. जर का आपण या रात्रीमध्ये रेड जास्त कोणाच्या आणि त्या रेडमध्ये जास्त गुण कोणाचे. ग्राउंड नंबर दोन वर झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड वर्सेस धावीर बेलकडे असा हा सामना होणार आहे. जर रात्रीमध्ये कुठल्या खेळाडूने जास्त रेड केल्या याचा जर का आपण हिशोब ठेवला असता तर कदाचित हा नऊ नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू हा अग्रस्थानी दिसला असता. पार्थ, कारण नुसत्या रेड करत नाहीये तर त्या रेडवर तो गुणांची सुद्धा कमाई करतोय. बघा सात गुणांचा जो फरक आहे तो काही कमी होत नाही का जास्त होत नाही. बावीस पंधरा आणि डिक्लेअर पंचांनी डिक्लेअर केलंय शेवटचे चार मिनिटं.
दर्दी कबड्डी मायबाप रसिक अजूनही इतक्या थंडीमध्ये सुद्धा हा कबड्डीचा थरार, ही भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा पाहताना दिसत आहेत आणि त्याचबरोबर आयोजकांना चांगलं सहकार्य करतायत.
धन्यवाद अराडे सर. मैदान क्रमांक एक वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी ओमकार वेशवी वर्सेस वीर बजरंग शहापूर आपण तयार राहायचं आहे मैदान क्रमांक एक साठी. तर दोन साठी मैदान क्रमांक दोन साठी चालू सामना संपल्यानंतर झुंझार क्रीडा मंडळ पोयनाड वर्सेस धावीर बेलकडे आपण मैदान क्रमांक दोन साठी तयार राहायचं आहे. एक साठी ओंकार वेशवी वर्सेस वीर बजरंग शहापूर, तर दोन साठी झुंझार क्रीडा मंडळ पोयनाड वर्सेस धावीर बेलकडे आपण तयार राहायचं आहे. शेवटच्या काही एक आक्रमक खेळाडू आहे, खूप चांगल्या पद्धतीनं आपला परफॉर्मन्स या ठिकाणी ह्या मैदानावर देत असताना आपण पाहतोय. कारण खेळाडूकडे ती आक्रमकता लागते, खेळाडूकडे ते कौशल्य निश्चितपणे असणं आवश्यक आहे. कारण कोणत्याही क्षणामध्ये ज्या वेळेला प्रतिस्पर्धी संघाचे क्षेत्ररक्षक असतात ते ज्या वेळेला पकड करत असतात, अशा पकडीमध्ये पुन्हा एकदा त्या पकडीमधून निसटून आपल्या अंगणात, आपल्या प्रांगणामध्ये येण्यासाठी मग कशाही पद्धतीनं येण्याची तयारी, ती धडपड, ते आत्मविश्वास हे मात्र आपल्यासाठी एक यश निर्माण करत असतात. दोन सात मैदान क्रमांक दोन साठी दोन वर चालू सामना श्रीमंत भैरवनाथ पोयनाड वर्सेस श्री राम कमळपाडा अशा ह्या दोन संघातील खेळ आहे. स्वप्न मात्र आहे अंतिम विजयी होण्याचं. प्रत्येक प्रत्येक संघालाच वाटत असतं आपला संघ विजयश्री व्हावा. आपला श्रीमंत भैरवनाथ पोयनाड वर्सेस श्रीराम कमळपाडा दोनही आजूबाजूचे गाव आहे, दोनही एकाच खऱ्या अर्थानं विभागातील संघ आहे. परंतु खेळामधील जर आपण आक्रमकता पाहिली, खेळामधील जर आपण त्या दोन संघांमधील संघर्ष पाहिला तर मात्र निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीनं होत असताना आपण पाहतोय. कारण खेळामध्ये जर संघर्षता नसेल, आक्रमकता नसेल, तो जर पवित्रा नसेल तर मग तो खेळ कसला. आता देखील तशाच पद्धतीनं विजयासाठी जी धरपकड आहे, विजयासाठी सुरू असलेले जे प्रयत्न आहेत हे नक्कीच पाहण्यासारखे आहेत. दोन दहा असा गुणफलक मात्र लागलेला आहे.
इकडे मात्र पंचवीस अठरा मैदान क्रमांक एक साठी एक साठी मार्गस्थ व्हायला हरकत नाहीये. मैदान क्रमांक एक साठी ओमकार वेशवी वर्सेस वीर बजरंग शहापूर मैदान क्रमांक एक साठी आणि मैदान क्रमांक दोन साठी सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी झुंझार क्रीडा मंडळ पोयनाड वर्सेस हावीर बेलकडे आपण तयार राहा मैदान क्रमांक दोन साठी. सामना संपतोय मैदान क्रमांक एक चा. चालू सामना श्री गणेश दिवलांग वर्सेस बहिरेश्वर शिहू या सामन्यामध्ये श्री गणेश दिवलांग हा संघ विजयी ठरला. विजयी संघाचं अभिनंदन आणि धन्यवाद जाईल. चला या लवकर मैदान क्रमांक एक, ओमकार वेशवी वीर बजरंग शहापूर. खरं तर आम्ही एक एक मॅच अगोदर आपल्याला निमंत्रित करतोय. पहा, one two three super raid. मैदान क्रमांक दोन श्रीमंत भैरवनाथ पोयनाड वर्सेस श्रीराम कमळपाडा या दोन संघातील खेळ. एक वर हजर व्हायचं आहे ओमकार वेशवी वर्सेस वीर बजरंग शहापूर या दोन्ही संघांना त्वरित चला मैदान क्रमांक इकडे या. चला दोन्ही संघांना लगेच या मैदानाकडे. खरं तर आम्हाला अपेक्षित होतं एक संघ ज्या वेळेला बाहेर पडतो त्यावेळेला दुसऱ्या संघानं आतमध्ये येणं खरं तर अपेक्षित आहे. कारण तशा सूचना देखील आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय, तशा पद्धतीने अलाउन्स देखील आपल्याला केला जातोय. या लवकर या. ओमकार वेशवी वीर बजरंग शहापूर चला लवकर चला मैदानावर. दोन साठी झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड वर्सेस धावीर बेलकडे आपण तयार राहायचं आहे. झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड वर्सेस धावीर बेलकडे आपण तयार राहायचं आहे मैदान क्रमांक दोन साठी. धन्यवाद. इकडे मात्र मैदान क्रमांक एक साठी वीर बजरंग शहापूर हा संघ मात्र हजर होतोय. ओमकार वेशवी आपण चला. धन्यवाद ओमकार वेशवी. आभारी आहोत. सामनाधिकारी आपण चला.
वेळ आपण देखील जाणत आहात, वेळेचं महत्त्व आपल्याला देखील माहीत आहे, मग सहकार्य तर होणारच ना. हौसेपुढे काहीच नसतं, हौसेला मोल नाही. आणि अशीच स्पर्धा खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यामध्ये असणारी हौस हीच आपल्याला इथे खेचून घेऊन येत असते आणि याच हौसेपोटी आपण आलेलो आहोत. चला सामनाधिकारी मैदान क्रमांक एक साठी या ठिकाणी ओंकार वेशी वर्सेस वीर बजरंग शहापूर हा सामना मात्र सुरू करायचा आहे. दोनही संघ आलेले आहेत, दोनही संघांना लगेचच त्या ठिकाणी मसोबा पेझारी वर्सेस गावदेवी मेढेखार मैदान क्रमांक एक वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सामना मसोबा पेझारी वर्सेस गावदेवी मेढेखार. मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड वर्सेस धावीर बेलकडे हा मैदान क्रमांक दोन वर सामना खेळला जाईल. मैदानाला वंदन करून निश्चितपणे संघ मात्र तयार होतोय, सज्ज होतोय. अर्थात आजची श्री मरीदेवी पेझारी ढोलपाडा आयोजित भव्य कबड्डी स्पर्धा खेळण्यासाठी. चला धन्यवाद. मैदान क्रमांक एक वर मात्र सामना सुरू होतोय. ओंकार वेशी वर्सेस जय बजरंग सॉरी वीर बजरंग शहापूर या दोन संघांचा खेळ मात्र सुरू होतोय. अनेकांच्या अर्थात श्री मरीदेवी पेझारी ढोलपाडा आयोजित कबड्डी स्पर्धा अर्थात ह्या क्रीडा मंडळाच्या अर्थात मरीदेवी पेझारीच्या सर्व कबड्डीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तसेच ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी साकारलेली ही कबड्डी स्पर्धा एक यशस्वी वाटचाल करत असताना आपण पाहतोय. आणि ही वाटचाल अगदीच थोड्याच वेळात आपल्या उचित ध्येयापर्यंत पोहोचणार, कारण आपण नेहमीच म्हणतोय इथे मात्र एक आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने ही स्पर्धा घेण्याचा जो हट्ट, जी दिशा मात्र या ठिकाणी निश्चित केली होती त्याच दिशेनं मात्र ही स्पर्धा मात्र जात असताना आपण पाहतोय. कारण एक वेगळ्या आयोजनामध्ये, वेगळ्या नियोजनामध्ये संयोजकानं या ठिकाणी स्पर्धेला मात्र सुरुवात केली. अजून देखील तेच वातावरण, अजून देखील तशाच पद्धतीनं या कबड्डी स्पर्धेमध्ये रंग मात्र चढतोय. अनुराग सिंग मैदान क्रमांक दोन साठी झुंझार क्रीडा मंडळ पोयनाड वर्सेस धावीर बेलकडे आपण तयार राहायचं आहे. आपल्याला पुढील सामना मात्र त्या ठिकाणी खेळायचा आहे. ओमकार वेशवी एक सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं मागील सत्रामध्ये देखील, मागच्या सत्रामध्ये, मागच्या वर्षामध्ये देखील आपला उत्तम आणि सर्वोत्तम परफॉर्मन्स ओमकार वेशवी या संघाने दिला असेल. मुलींचा आयोजक आहे हे देखील पाहण्यासारखं आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी, यशवंत होण्यासाठी, यशाच्या मार्गापर्यंत किंवा त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी खूप परिश्रम करावे लागत असतात. जशी आजची ही कबड्डी स्पर्धा पूर्ण करण्यासाठी जवळपास मागील दहा दिवस पंधरा दिवस आपल्याला खूप मेहनत करावी लागत असते आणि मग अशा मेहनतीतून या ठिकाणी सुंदर अशी कबड्डी स्पर्धा निर्माण होत असते. मग तशाच पद्धतीनं वर्षानुवर्षांची मेहनत असते मित्रांनो. वैश्वी वर्सेस वीर बजरंग शहापूर. विजयश्री मात्र कोणाच्या बाजूनं दुसऱ्या फेरीमध्ये खेळतोय. बत्तीसची भाग्यपत्रिका असल्या कारणानं तिसरी फेरी ही क्वार्टर फायनल असेल. अनुराग सिंग पुन्हा एकदा तेवढ्याच चपलाईनं, तेवढ्याच गतीनं मात्र आपल्या संघाची प्रगती करतोय. आणि अनुराग सिंग हा देखील एक नामांकित चढाईपटू आहे. निश्चितपणे कबड्डीतील प्रावीण्य काय आहे हे प्रावीण्य अनुराग सिंगच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. खूप सुंदर आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आपला परफॉर्मन्स या ठिकाणी ह्या मैदानावर अर्थात तेरा बाय दहाच्या मैदानावर तो चांगल्या पद्धतीनं देत असतो. वैश्वी चहू बाजूने जर विचार केला तर एक सक्षम टीम आणि त्याच्याच प्रतिस्पर्धी असणारी टीम म्हणजेच वीर बजरंग शहापूर. शहापूर संघ देखील काही कमी नाहीये, तो देखील तितक्याच शर्थीनं लढणारा संघ आहे. मात्र इथे दोनही खेळाडूंना बाद करतो अनुराग सिंग, म्हणजे two plus two total four points अर्थात ओंकार वैश्वी या संघाच्या बाजूने जात आहेत. यश आणि अपयश या दोनही गोष्टी या मैदानावर आपल्याला पाहायला मिळत असतात. आपली तीच खेळी, आपला तोच बाणा, आपला तोच रुबाब मात्र या कबड्डीच्या मैदानावर दाखवत असताना आपण पाहतोय. दोन अकरा असा गुणफलक मात्र त्या ठिकाणी लागलेला आहे.
पुढील सामना मैदान क्रमांक एक साठी म्हसोबा पेझारी वर्सेस गावदेवी मेढेखार. आपण दोनही संघांना आपण तयार राहायचं. म्हसोबा पेझारी वर्सेस गावदेवी मेढेखार मैदान क्रमांक एक साठी तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन साठी झुंझार क्रीडा मंडळ पोयनाड वर्सेस धावीर बेलकडे आपण तयार राहा. ह्या चारही संघांना आपण तयार राहायचं आहे. दोन साठी झुंझार क्रीडा मंडळ पोयनाड धावीर बेलकडे आपण तयार राहा.
दरम्यान ग्राउंड नंबर एक वर चालू असणारा सामना झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड वर्सेस ओमकार वेशवी वर्सेस वीर बजरंग शहापूर अशा या दोन बलाढ्य संघांमध्ये, ज्यांनी पहिल्या फेरीमध्ये एक विश्वासपूर्वक खेळ करून दुसऱ्या फेरीमध्ये दिमाखात प्रवेश केला.